आता काही लोकांचं म्हणणं असं, हे जप केल्यानं काय होते? नावात शक्ती आहे पण जपल्यावर मुक्ती आहे. महिला मंडळी थांबतील, पुरुष मंडळी बोलतील सर्वजण. त्याच्या नावात जास्त काढा भाग करून. ओम नमः शिवाय. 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 आता आपल्याला सामुदायिक मनाचं पुरुष महिला गोपाल सर्वांनी म्हणायचं आहे. तोपर्यंत तुम्ही आरती घेऊन ओम नमः शिवाय. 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 याच्यातले सत्तर टक्के लोक म्हणा लागले, बाकी वीस टक्के तसेच आहे, तीस टक्के तसेच आहे. पहा नाही तर आणले का? ओम नमः शिवाय. महाराज तुम्ही पृथ्वीची महाराज तुम्ही पृथ्वीची पूजा करा. ओम श्री मन्नाधिपते नमः सरस्वती नमः श्री गुरुवे नमः वेदाय नमः वेद पुरुषाय नमः इष्ट देवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः सचिपुरदाताय नमः उमा माहेश्वराय नमः माता पितृभ्यो नमः आदित्यनारायण नमः देवताभ्यो नमः सर्व देवभ्यो नमः. ओम सर्व ब्राह्मणभ्यो नमः एक कर्म प्रधान देवताभ्यो नमः अग्निर्मस्तु प्रारंभ. चला महादेवा, तुमची पुढची तयारी करा. कोण आहे दोघं जण ते?
सगळ्यांनी हात जोडा. ओम आपल्या वाघामाय देवी म्हणजे शक्ती उपासनेला प्रार्थना करायची आहे. होम लवकरात लवकर पेटला पाहिजे. सगळ्याच्या साक्षीने हे काम करायचं आहे. डबड्यावर चालत्या, तुमच्या डबड्या चालत्या. ओम शुक्लांबरधरं शशिवर्णं चतुर्भुजनं प्रसन्न वदने ध्यायते सर्व विघ्न प्रशांते सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषाय मंगलम येषा हृदस्थान भगवान मंगलायतम हरिओम. प्रल्हाद प्रल्हाद वाजवा प्रल्हाद प्रल्हाद आमटे प्रल्हाद आमटे चालद्या. ओम श्रीमद् भगवते महापुरुष विष्णु आराधे पर्वत मानसे जम्बूद्वीपे दंडकारण्ये भारत देशे महाराष्ट्र राज्य वाशिम जिल्हा मानोरा तालुका रुई ग्रामे शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वासुनाम.